तळोदा पोलीस स्टेशनमध्ये आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनाचे औचित्य साधत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी साडे अकरा ते बारा या वेळेत संविधान पुस्तकास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदारांनी भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्याचे म्हणजेच संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करत लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी संविधानाने दिलेल्या न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत तत्त्वांचे पालन करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमात विविध अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पंचवीस पोलीस अंमलदार सक्रिय सहभागासाठी हजर होते. कार्यक्रमाचा दुसरा महत्त्वाचा भाग म्हणून मुंबई येथे सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित सर्वांनी दोन मिनिटे मौन धारण करून शहीदांच्या बलिदानाला आदरांजली वाहिली. तळोदा पोलीस स्टेशनच्या वतीने समाजातील शांतता, सुरक्षा आणि संविधानिक मूल्यांची जपणूक करण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या जबरी चोरी प्रकरणातील तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. उर्मिलामाळ गावाजवळ फायनान्स कंपनीच्या कर्जवसुलीची रक्कम घेऊन जात असलेल्या फिर्यादीला अज्ञात इसमांनी अडवून रोख रक्कम आणि टॅब हिसकावून नेला होता. घटनेनंतर मोलगी पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेने सुरू केला असता आरोपी नितीन वळवी आणि त्याचे साथीदार चिनोदा गावात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तात्काळ कारवाई करत नितीन वळवीला ताब्यात घेतले. पुढील तपासात कृष्णा विक्रमसिंग पाडवी आणि संदीप किर्ता वळवी या दोघांनाही अटक करण्यात आली. आरोपींकडून रोख पंच्याऐंशी हजार रुपये, दहा हजार रुपयांचा टॅब, गुन्ह्यात वापरलेली ऐंशी हजाराची मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या तत्पर कारवाईमुळे गुन्ह्याचा तपास लागला असून आरोपींना न्यायालयीन कारवाईसाठी हजर करण्यात येणार आहे. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साक्री येथे पंच्याहत्तरवा संविधान दिवस उत्साहात साजरा. लोकशाहीचा भक्कम आधारस्तंभ असलेल्या भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने साक्री येथे संविधान दिन उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. आदर्शनगर बुद्धविहार परिसरात आयोजित या विशेष कार्यक्रमात साक्रीचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बोलताना पी आय दीपक वळवी यांनी संविधानाचे महत्त्व, उद्देशिका, नागरिकांचे मूलभूत हक्क व कर्तव्य तसेच संविधानाने दिलेले स्वातंत्र्य आणि जबाबदाऱ्या याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी संविधानिक मूल्यांचे जतन, आचरण आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता अधोरेखित केली. कार्यक्रमातील सर्व उपस्थितांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून भारतीय संविधानाप्रती आपली निष्ठा, बांधिलकी व्यक्त केली.
अमृत महोत्सवाच्या या पार्श्वभूमीवर आयोजित कार्यक्रमामुळे नागरिकांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता आणि अभिमानाची भावना दृढ झाली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक दीपक वळवी, प्राध्यापक Kailas Wagh, Milind Bachhav, Kamalakar Mohite, D M Mohite, Nanaji More, R D Vende, R D Salve, Ashok Panpatil, Nana Wagh, J D Wagh, मुख्याध्यापक बोदडे सर, जितेंद्र पिंपळे, सुभाष मोरे, कमलेश मोहिते, मेघराज पिंपळे, रवींद्र मोरे, भैया वाघ, संजीव मोरे, पंडित अहिरे, शरद वाघ तसेच गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी शांतीलाल पाटील, संतोष मोरे, मंडळ अधिकारी झोडगे, तलाठी रामचंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. रमाई महिला मंडळ, समाजबांधव आणि संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक सोहळ्याला उत्साहपूर्ण वातावरण राबवले.